57 किलो पुरुष विभाग पारितोषिक वितरणासाठी ताबडतोब यायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल बराटे सुवर्ण पदकाचा मानकरी आणि निलेश ठोंबरे रौप्य पदकाचा मानकरी.
57 किलो
74 किलो ब्रॉन्झसाठी, 74 किलो फर्स्ट ब्रॉन्झसाठी ताबडतोब मॅटवरती यायचे.
गोरख कोळेकर, पंकज माधवे,
कमलसिंग खुर्दड छत्रपती संभाजीनगर रेड कॉस्ट्युम
पोपट बिक्कूट,
आणि राजेंद्र लोखंडे मुंबई शहर ब्लू कॉस्ट्युम ताबडतोब मॅटवरती या.
पवनराज काळे.
74 किलो फर्स्ट ब्रॉन्झसाठी ताबडतोब मॅटवरती या. कमल सिंग आणि राजेंद्र लोखंडे ताबडतोब मॅटवरती या. 74 किलो,
हे पहा, गोरख कोळेकर पारितोषिक वितरण समारंभ सुरू होत आहे. 57 किलो.
74 किलो कमल सिंग खुर्दड छत्रपती संभाजीनगर पहिला पुकार.
सचिन एक मिनिट. गोरख कोळेकर, पंकज माधवे, पोपट बिक्कूट आणि पवनराज काळे चारही खेळाडू विक्री स्थानकडे चला ताबडतोब.
कमल सिंग खुर्दड छत्रपती संभाजीनगर दुसरा पुकार. कमल सिंग खुर्दड छत्रपती संभाजीनगर तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर राजेंद्र लोखंडे मुंबई शहर. हा पुढे चाल. चला सेकंड ब्रॉन्झ साठी ताबडतोब मॅटवरती यायचे.
गोरख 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 कोळेकर, गोरख कोळेकर,
74 किलो वजन गट. Raosaheb Rajge Navi Mumbai red costume versus Asif Shaikh Pune Pimpri Chinchwad blue costume ताबडतोब मॅटवरती या.
गोरख कोळेकर, पंकज माधवे, पोपट बिक्कूट आणि पवनराज काळे चला लवकर.
74 नंतर कोणती कुस्ती?
पवन आलाय का? पवन आला. हा, जॉईंट सीपी आदरणीय देशमुख साहेबांना विनंती, 57 किलोचा पारितोषिक वितरण आपल्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. आपण विक्री स्थान जवळ यावं ही विनंती.
74 किलो फायनल तयार राहायचे. Amar Kshirsagar red, Ankit Sonawane blue.
Pawanraj Kale कांस्य पदक. दुसरं कांस्य पदक पोपट बिक्कूट नागपूर. 61 किलोचे खेळाडू चला लवकर. रौप्य पदक पंकज माधवे प्रशिक्षण विभाग. आणि सुवर्ण पदकाचा मानकरी गोरख कोळेकर मुंबई शहर. चला 61 किलो चला. आकाश नांगरे, नितीन पाटील, अनिकेत यादव, अनिकेत सरवदे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आसिफ
61 किलो
पुणे पिंपरी चिंचवड कांस्य पदकाचा मानकरी. चला फायनल.